या मिशन खाकी वर्दी या चॅनलमध्ये आपले सर्वप्रथम सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये आपल्याला वेग, वेळ, अंतर ह्यावरती असल्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्याच्यासाठी आपण 5/18 आणि 18/5 हे सूत्र वापरतो. हे सूत्र वापरण्याची बिलकुल गरज नाही आहे. आपण 30 सेकंदाच्या आत ते गणित सोडू शकतो. मित्रांनो, लक्ष द्या, त्याच्यासाठी फक्त एकच सूत्र वापरायचे आहे आपल्याला, वेग बरोबर अंतर भागिले वेळ, वेग भागिले 3600, 3600. मित्रांनो, सर्वप्रथम आपण हा सूत्र समजून घेऊयात. यामध्ये कसं आहे, वेग भागिले 3600 बरोबर अंतर भागिले वेळ. हे 3600 आपण जे घेतो ते एका तासाचे आपण रूपांतर सेकंदामध्ये करतो आणि ते या ठिकाणी 3600 लिहित असतो. नॉर्मली आपण काय करतो, असल्या प्रकारचे जर गणित आले आपल्याला तर आपण कसे करतो, 5 1 5, 5 5 25, आपण तिरप्या पद्धतीने सुद्धा भाग तोडू शकतो. पण ह्या सूत्रामध्ये आपण कसं करू शकतो, फक्त ह्या प्रकारे भाग तोडू शकतो. एक तर 5 1 5, 5 1 5, 5 5 25, 5 8 40. आपण फक्त असा भाग तोडणार, असा तोडणार आणि असा तोडणार उभा. आणि जर संख्या तिरपी आली, उदाहरणार्थ आपण हे दोन भाग तोडले आणि तिरपी संख्या 8 या ठिकाणी या ठिकाणी 4 जर आली तर आपण काय करणार, 8 चौक 32, मग याचं उत्तर 32 येणार. असं आपण सोडवणार. मग आपण त्याच पद्धतीने आपण हे उदाहरण सोडूयात या सूत्राप्रमाणे. मग ह्या सूत्रामध्ये कसं काय सांगितलेलं आहे आपल्याला, वेग किती दिलेला आहे, 54 किलोमीटर. मग आपण या ठिकाणी घेणार 54 भागिले 3600, 54 भागिले 3600. मग या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी अंतर आहे त्या ठिकाणी आपण अंतर घेणार. अंतर किती आहे, 450 मीटर, 450 मीटर अंतर भागिले आपण या ठिकाणी वेळ. मग आपल्याला काय काढायचं आहे, वेळच काढायचा. मग आपण वेळ ज्या ठिकाणी काढायचा त्या ठिकाणी आपण एक्स घेणार, बरोबर. मग आपण याला काय करणार, 54ला मीटरमध्ये कन्वर्ट करून घेणार, कारण की आपण एका तासाला 36 म्हणजे सेकंदामध्ये रूपांतर करून घेतलं तर मग आपण 54ला सुद्धा मीटरमध्ये कन्वर्ट करून घेणार. मग याला जर आपण 1000 गुणले तर आपण याचं उत्तर येणार 54,000, बरोबर. मग आता याला आपण सोडवणार. मग ह्या पद्धतीने सोडवायचं याला, हे दोन शून्य कट, हे दोन शून्य कट, हा शून्य कट, हा इकडचा शून्य कट, 9 5 45, 9 सक 54, 6 1 6, 6 6 36. आणि आता ही संख्या आली तिरपी. आपण या ठिकाणी जसं सांगितलं होतं तेव्हा, मग अशी तिरपा आल्यानंतर आपण काय करणार, 6 पंच 30, 6 गुणिले 5 बरोबर 30. हे काय आलं उत्तर, 30 सेकंद. हे आलं आपलं उत्तर. एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल तर 30 सेकंद. ओके.